जय भीम. सो पुष्पा म्हणजेच आमची सोनू, आमचं लाडकं शेंडफळ, हिने भाऊंना वाहिलेले शब्द सुमनांजली. समाजासाठी झिजलात तुम्ही, ना कधी थकलात तुम्ही. आली अनेक संकटे जरी तुमच्यावरी, ना कधी खचलात तुम्ही, ना कधी खचलात तुम्ही. सोपे केले गणित आयुष्याचे, घडवले हे जीवन मोलाचे. अजूनही तुम्ही हवे होते ना आम्हाला जीवनात हे रंग भरण्यासाठी. आवाज अनेक येतात कानी, फक्त तुमचा प्रेमळ आवाज कुठे हरवला? गर्दीत या माणसांच्या मजला तुम्ही कुठे दिसेनासे झालात. क्षणोक्षणी आस तुमच्या येण्याची, शिकवणी गेलात तुम्ही कला जगण्याची. भाऊ, शिकवणी गेलात तुम्ही कला जगण्याची.